हॅलो फ्रेंड्स, मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करते. तर चला तर मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. तर आजचा विषय आहे व्हिडिओचा, नवरा बायकोमध्ये भांडण का होता आणि त्याच्यावर उपाय सांगणार आहे मी. तर 4 उपाय सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि पूर्ण व्हिडिओ बघा, तेव्हा तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे हा व्हिडिओ. तर पहिलं उदाहरण सांगते मी की अपेक्षा. अपेक्षा म्हणजे नवरा बायकोमध्ये अपेक्षा खूप असतात. नवऱ्याला वाटतं बायकोकडून खूप अपेक्षा करावा आणि बायकोला वाटते नवऱ्याकडून खूप अपेक्षा कराव्या. तर पहिलं उदाहरण सांगते मी. अपेक्षा म्हणजे काय तेच सांगते. नवऱ्याला वाटते माझ्या बायकोने हीच साडी घातली पाहिजे, याच वेळेला उठली पाहिजे, हेच कामं केले पाहिजे, मला जेवण वेळेवरच दिलं पाहिजे, तिने हा ड्रेस घातला पाहिजे, मला फोन आला तर मी उचलला का नाही, मॅसेज केला तर रिप्लाय का नाही दिला. तर खूप सारे असे उदाहरण आहे. तर त्या अपेक्षा खूप जणं करतात, नवरा असो बायको असो. तर ह्या अपेक्षा सहजासहजी टाळा. अपेक्षा टाळल्या तर तुमचा फायदाच आहे, कारण अपेक्षा करू नका. समोरचा व्यक्ती आपल्या अपेक्षा निभवतो नाही निभवत त्याच्यावर पण आहे. कोणी कामात असते तर फोन उचलू शकत नाही, कोणी कामात असते तर मॅसेजला रिप्लाय देऊ शकत नाही. त्याच्यामुळे नवरा बायकोमध्ये भरपूर भांडणं होतात आणि एक विचित्र प्रकार घडतो. तर असं करू नका. दोघां मिळून विचार करा त्या गोष्टीचा आणि समजून घ्या. काही कामात असेल माणूस, काही बिझी असेल, ती व्यक्ती कुठे गेलेली असेल, तर दोघांनी पण चांगलं समजूतदारीनं घेतलं तर ह्या गोष्टी घडणार नाही. अपेक्षा ठेवू नका. हां, अपेक्षा ठेवणं हे काही गलत नाही आहे, तुम्ही अपेक्षा ठेवू शकता, पण मोजक्या गोष्टीचा ठेवा. याचा हे मनाला लावून नका घ्या की मी हे अपेक्षा केलीच पाहिजे हिने पूर्ण, की याने केलीच पाहिजे. तर ह्या अपेक्षा ठेवू नका. ठेवा नाही तर कदाचित ठेवा, पण त्या पूर्णच होतील ह्या नका ठेवा. दुसरं उदाहरण सांगते मी 2 नंबरचं, की माझी चूक नाही, मी बरोबरच आहे. हा एक वैयक्तिक स्वभाव राहतो, लेडीजचा म्हणा की जेंट्सचा म्हणा, नवऱ्याचा म्हणा की बायकोचा म्हणा. मी बरोबर आहे, माझं चुकलंच नाही, मी चुकणारच नाही, तर असं नाही. चुका दोघांकडून पण होता, पण आपण त्या चुका मानल्या पाहिजे हे मला तरी वाटते. कारण चूक प्रत्येक माणसाकडनं चूक होते. मीच बरोबर आहे हे कधीच नाही होऊ शकत की मीच त्या गोष्टीमध्ये बरोबर आहे, माझंच बरोबर आहे, तर असं नाही झालं पाहिजे. त्या गोष्टी आपली चूक मान्य केली पण पाहिजे की मी या गोष्टीमध्ये चुकलो, समोरच्याचं बरोबर आहे किंवा चुकलं, या गोष्टीचा हेतू नका करा. समोरच्यावर बोटं नका उचला, स्वतःवर पण बोट ठेवा. कारण आपण एक बोट दुसऱ्याला ठेवतो तर 4 बोटं आपल्याकडे असतात. त्याच्यामुळे चूक मान्य करा आणि मीच बरोबर आहे हा अहंकार म्हणा की हा स्वभाव म्हणा बदला. आणि आणि तिसरं उदाहरण म्हणजे एकमेकांची काळजी घेणं. तर आजकालच्या नवरा बायकोमध्ये म्हणा, परिवारामध्ये म्हणा, खूप दुर्लक्ष होत आहे, एकामेकांची काळजी घेत नाही, कामामध्ये खूप व्यस्त राहते माणूस. तर कसं राहते ना, एक उदाहरण तर सांगते मी तुम्हाला की माणसाच्या डोक्यामध्ये हाच विचार राहते, ही कुठं जाणार आहे, ही इथंच तर राहणार आहे, हिची काळजी काय घ्यायची, हिचं कोणतं दुखतं, हे तर रोजचेच काम आहे, हे तर रोजचंच आहे. तर असं नका करा, कारण समोरच्यांना पण वाटतं की या माणसाने किंवा या बाईने माझी काळजी घेतली पाहिजे. बायकोला पण वाटते, हां रोजचंच तर आहे, झालं आता, आता कुठं तुटणार आहे, की आता कुठं आपण पुढे जाणार आहे, आता इथंच ते आपण, आपली हीच जिंदगी आहे. तर एकामेकांची काळजीच करणं सोडून देता, जेवणाचं विचारत नाही, तब्येतचं विचारत नाही, काही घेणं देणं नाही राहत आहे. नवरा बायको आहे, फॅमिली आहे, काय यांना विचारायचं घडी घडी. तर असं नका करा, एकामेकांची काळजी घ्या, कारण काळजी खूप महत्त्वाची आहे. कारण प्रेम असतं त्याच्यामध्ये, कारण जो व्यक्ती आपल्यावर प्रेम करतो तोच आपली काळजी घेतो. तर दुःख सुख जेवण वगैरे त्या गोष्टी विचारत राहावा, कारण सर्वात काही त्याच गोष्टी राहतात आपल्या. कारण एकामेकांची काळजी घेणं हे आपल्याला पाहिजेच एकमेकांच्या काळजीवर. तर काळजी करा, दोघंही नवरा बायको एकामेकांची काळजी घ्या. परिवार आहे, लेकरं आहे, सर्वच काही आहे, तर एकामेकांची काळजी घेणं ही गोष्ट करा. चौथं आणि महत्त्वाचं उदाहरण म्हणजे एकमेकांचा विश्वासघात करणे. हे चौथं उदाहरण आहे माझ्या आणि सर्वात महत्त्वाचं आहे, एकमेकांचा विश्वासघात करणे. तर उदाहरण सांगते मी, बाहेर अफेअर करणं, खोटं बोलणं, काही गोष्टी लपून ठेवणं, खूप काही असे मॅटर बायकोकडून लपून ठेवणं की बायको नवऱ्याकडून लपून ठेवणं. तर हे नका करा, कारण सर्वात महत्त्वाचं गोष्ट हा नवरा बायकोचा विश्वासच राहते एकामेकांवर आणि ते विश्वासानेच समोर नातं टिकलेलं असतं. तर प्लीज सर्वांनी विश्वास ठेवा आणि त्या विश्वासाला तडी गेलं नाही पाहिजे असं नातं आपलं बनवा, कारण एकामेकांवर भरपूर विश्वास राहते तेव्हाच त्या गोष्टी घडतात समोर. आणि दोघांनी एकामेकांवर विश्वास ठेवा आणि नातं समोर न्या, असे प्रेमाने सुखाने संसार करा आणि एकामेकांवर प्रेम करा. ह्या चार गोष्टी तुम्ही मान्य केल्या आणि चार गोष्टी तुम्ही सांभाळून केल्या ना, तर कधीच नवरा बायकोमध्ये भांडणं होतील नाही आणि खूप छान असा सुखी संसार होईल फॅमिलीसोबत, स्वतःसोबत. तर असे चार नियम माझे आवडले का नक्की बघा. व्हिडिओला आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.